रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक 17 नोव्हेंबर 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात पुणे गुलटेकडी येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी येथे आज कांद्याच्या भावामध्ये काय बदल आहे याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तसेच मित्रांनो, कांदा आवकेबाबत थोडीशी माहिती या व्हिडिओच्या शेवटी मी आपल्याला देणार आहे, त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, आज पुणे गुलटेकडी ते 100 कांदा गाड्यांची आवक आहे. गोल्टे कांदे 700 ते 900 रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत, तर गोल्टा 1100 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. मीडियम कांदा 1400 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे, तर मोठे भारी माल 1600 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. टॉप कांद्याचा एक अर्धा लॉट 1800 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते कांदे विकलेले आहेत. मित्रांनो, कालच्या बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी ते कांद्याचे बाजार आज थोडेसे कमी दिसून येत आहेत. तर मित्रांनो, आवकेची माहिती आता आपण पाहणार आहोत. मित्रांनो, आज सोलापूर येथे आवक पाहिली तर 150 कांदा गाड्यांची आवक सोलापूर येथे आलेली आहे. तसेच बेंगलोर येथील आवक जर पाहिली तर बेंगलोर येथेही 63-64 हजार गोण्यांची आवक आज आलेली आहे. आता गुजरातचा जो नवीन कांदा जुना कांदा आहे त्याची आवक जर पाहिली तर लाल कांद्याची 10,000 गोण्यांची आवक महुआ APMC येथे आहे, तर व्हाईट कांद्याची 12,000 गोण्यांची आवक जुन्या नव्या मिळून अशी महुआ येथे आहे. दिल्ली आझादपूर येथील आवक जर पाहिली तर अलवरच्या 11,800 कट्ट्यांची आवक दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे आहे. राजस्थानच्या 3 गाड्यांची आवक आहे, मध्य प्रदेशच्या 27 गाड्यांची आवक आहे, नाशिकच्या 5 गाड्याची आवक आहे, पुण्याच्या 5 गाड्याची आवक आहे. आणि मित्रांनो, एवढी आवक असूनही नाफेडच्याही 13 गाड्यांची आवक दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे आज आहे. मित्रांनो, कांद्याचे बाजारभाव मोठ्या प्रमाणामध्ये पडलेले आहेत, परंतु सरकार आणखीन त्यामध्ये भर घालण्यासाठी नाफेडचा कांदा बाजारपेठेमध्ये मोठ्या मोठ्या पाठवतच आहे. या रिपोर्टवरून आपल्या लक्षात ते येत आहे. कांद्याचे बाजारभाव पडलेले आहेत. बाजारभाव वाढण्यासाठी प्रयत्न हे सरकारच्या वतीने व्हायला पाहिजे, परंतु नाफेडची आपण जर रिपोर्टमध्ये पाहता नाफेडच्या गाड्या अजूनही दिल्ली येथे येत आहेत. म्हणजे आता नेमकं काय बोलावं हेच आता कळेनासं झालं आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.